नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, नोंदणी व मुद्रांक विभाग जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर संपूर्ण माहिती आपण पुढे व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नोंदणी व मुद्रांक विभाग, नोंदणी महानिरीक्षक व मुद्रांक नियंत्रक, महाराष्ट्र राज्य, पुणे यांचे कार्यालय. तर आज बघू शकता, बावीस चार दोन हजार पंचवीसला ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. ऑनलाईन अर्ज व परीक्षा शुल्क भरण्याचा आणि अंतिम दिनांकसुद्धा आपण इथे बघू शकता, दिनांक बावीस चार दोन हजार पंचवीसपासून ते दिनांक दहा पाच दोन हजार पंचवीसपर्यंत. त्याचबरोबर पदाचे नाव शिपाई, संवर्ग गट ड, वेतन श्रेणी पंधरा हजार ते सत्तेचाळीस हजार सहाशे अधिक नियमानुसार. एकूण पदे आहेत दोनशे चौऱ्याऐंशी. त्याचबरोबर कोणत्या प्रवर्गासाठी किती जागा दिल्या आहेत ते सुद्धा आपण इथे बघणार आहोत. तर बघूया, अनुसूचित जातीसाठी एकोणतीस जागा आहेत, अनुसूचित जमातीसाठी तेरा जागा दिलेल्या आहेत, विमुक्त जातीसाठी अ सात जागा दिलेल्या आहे, भटक्या जमातीसाठी एकही जागा नाही आहे, भटक्या जमाती क साठी अक अकरा जागा दिलेल्या आहेत, भटक्या जमाती ड साठी दहा जागा दिलेल्या आहेत, विशेष मागासवर्गासाठी पाच जागा दिलेल्या आहेत, इतर मागासवर्गासाठी बासष्ट जागा दिलेल्या आहेत, आर्थिकदृष्ट्या दुर्बलसाठी अठ्ठावीस जागा दिलेल्या आहेत, सामाजिक आणि शैक्षणिक मागासवर्गासाठी अठ्ठावीस जागा दिलेल्या आहेत, आराखीव खुला प्रवर्गासाठी एक्याण्णव जागा दिलेल्या आहेत. अशाच एकूण दोनशे चौऱ्याऐंशी जागा दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि आपल्या मित्रांसोबत शेअर करा. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.